लोकसेवा मंडळ भद्रावतीचं आद्य संस्थापक स्वर्गीय निळकंठ उपाख्य बापूराव पाटील गुंडावार यांचा जयंती उत्सवाचं औचित्य साधून ऐतिहासिक वस्तू संग्रहाचं प्रदर्शन भरवण्यात आलं होतं. या प्रदर्शनातील जुनी भांडी, ढाली, तलवारी, कुलूप, मोडीपत्रे, जुनं वजन, मापे, अडकित्ते, खलबत्ते अशा 100हून अधिक वस्तू मांडल्या होत्या. अमित गुंडावार यांनी मार्गदर्शनपर ऐतिहासिक वस्तूंकडे पाहण्याची दृष्टी आणि ऐतिहासिक महत्त्व या विषयावर सविस्तर मार्गदर्शन केलंय. या उपक्रमासाठी अप्पाराव ताटे, बळवंतराव गुंडावार, अशोक सिंग ठाकूर, नामदेव कोल्हे यांनी योगदान दिलंय. या प्रदर्शनाला माजी खासदार हंसराज अहिर, राष्ट्रवादी काँग्रेसचे सरचिटणीस मुनाज शेख, वरोरा विधानसभा शिवसेना प्रमुख रवींद्र शिंदे, भाजपचे प्रदेश सचिव करण देवतळे, लोकमान्य विद्यालय भद्रावतीचे मुख्याध्यापक सचिन सरपटवार, उपमुख्याध्यापक रूपचंद धारणे अशा अनेक समाजसेवकांचा सहभाग होता.
नमस्कार, स्टार महाराष्ट्र Chandrapur मध्ये आज आपलं स्वागत आहे. आज आम्ही भद्रावती येथील आलो आहोत, ऐतिहासिक नगरी भद्रावतीला आलो आहोत. आज येथील शिवकालीन ऐतिहासिक वस्तुसंग्रहाची येथील काही नाणी प्रदर्शनी म्हणा, जसं आता शिवकालीन वजन पोस्ट असा एक आगळा वेगळा छंद येथील एका समाजसेवकाला आहे. त्या समाजसेवक म्हणजे तिथले आपले अमितदादा गुंडावार यांना एक हा छंद लहानपणीपासून आहे. त्यांच्याकडूनच आपण बघून घेऊन हा छंद कसा लागला आणि यांचा मुख्य उद्देश काय आहे.
माझा मुख्य उद्देश म्हणजे लहान वयाच्या 12व्या वर्षापासून मला छंद लागला. 5व्या वर्गामध्ये मी जर लोकमान्य शाळेमध्ये शिकत होतो तेव्हापासून मला अप्पाराव सरांनी या नाण्यांचा संग्रहाविषयी मला माहिती दिली आणि आता तेव्हापासून मी वयाच्या 12व्या वर्षापासून तर आत्तापर्यंत 30-35 वर्षापासून मी हा छंद जोपासतो आहे. कारण आपली संस्कृती येणाऱ्या पिढीला माहीत व्हावी. मला याचं महत्त्व पहिले कळत नव्हतं, पण छत्रपती शिवाजी महाराज, अहिल्याबाई होळकर, राणा प्रताप यांनी पदस्पर्श या केलेला या वस्तूला मला आनंद होत आहे, ते माझ्यापाशी आहे. त्यावेळेसची करन्सी कशी होती, वजनमाप कसे होते, स्टॅम्प पेपर होते कसे होते. स्वातंत्र्याआधी 700 रियासत आपल्याकडे होती. तर विविध राजे महाराजांचे टोंक असेल, जयपूर असेल, मालवा असेल, विविध राजाविषयी आपल्याला इथे माहिती आपल्याला मिळत आहेत. मग ब्रिटिशकालीन पोस्टकार्ड असेल, वजन असेल, दीपलक्ष्मी असेल, विविध त्या काळातले शस्त्र असेल, या भावी पिढीला माहिती मिळावी, संस्कृतीचं दर्शन व्हावे म्हणून ही प्रदर्शनी मी आयोजित केलेली आहे.
Shankar Borghare, Star Maharashtra news, Chandrapur. नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी स्टार महाराष्ट्र न्यूजला सबस्क्राईब करा आणि ताज्या बातम्यांचे अपडेट मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा आणि परिपूर्ण बातमीबरोबर रहा इतरांपेक्षा एक पाऊल पुढे.